तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? आज तुम्ही मस्त आणि मजेत असाल. सो तुमचं परत स्वागत आहे आपल्या साहिल म्हात्रे व्लॉग्सला आणि आज घेऊन येते तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. सो आज चाललं त्यांचे गणपती आणायला. आजचा पूर्ण दिवसाचा व्लॉग बघायला भेटेल तुम्हाला. सो उद्यापासून गणपती आहेत, तो आ गणपती घेऊन येऊ, मग मखरांचा वगैरे सगळा दाखवीनाच भाई. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि लाईक करा आणि प्रेम द्या तुमच्या भावाला. ठीक आहे, चला मग आता जा न थांबता जाऊया डायरेक्टली वरती तल्यावर. फायनल गॅस निघालं जातात गणपती आणायला.
हो, पिरकुंडला चाललोय, पिरकुंडला पिरकुंडला चाललोय.
पप्पा पण आहेत सोबत, रिक्षात बसलोय. सो गणपती काय एवढा मोठा नाही म्हणून छोटी रिक्षा करून जाऊया. सो चला मग आता जाऊया.
हॅलो,
काका घरातच सगळं बनवत आहे.
कलिव्याला निघलो आता.
सगळं सामान वगैरे सगळं घरातच बनवत आहे.
बाय. चहा पितो.
काका, डेकोरेशन वगैरे सगळं घरातच करता ना तुम्ही?
हो, सर्व घरातच करतो आम्ही.
अं, तुमचा जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही घ्याल का? म्हणजे तसं मग नेक्स्ट टायमाला जर कोणा म्हणून तुमचा नंबर वगैरे सांगा आणि अं, पत्ता पण सांगा, म्हणजे कसं नेक्स्ट टायमाला कोणाला यायचं असेल तर ते येईल आणि तुम्हाला ऑर्डर देऊ शकतो.
हो, नेक्स्ट टाईम मी घेऊ शकतो. जर कोणाला पाहिजे असेल माझ्याकडून गणपती तर माझं नाव सूरज राम पाटील, मी राहतो टेपामध्ये. माझा मोबाईल नंबर आहे eight three nine zero four double zero five eight five.
Okay, चालेल. Thank you so much दादा. तर बघू शकता सगळं घरात एक नंबर डेकोरेशन आहे झालेलं आहे. आणि आता रिक्षात बसवतो आणि जाऊया आपल्या घरी. मी काय तुम्हाला चेहरा वगैरे दाखवणार नाही अजून
एक रुपया एक रुपया.
अजून कारण त्याचं काम बाकी आहे. हा फक्त नॉर्मल गणपती घेऊन चाललो आम्ही. ठीक आहे. तो गाईज फायनली गणपती घेतला ना आता आम्ही
पाटाला पकडा हा, तर रस्ता खराब आहे.
फायनली गणपती आम्ही घेऊन निघालोय आणि आता चाललो म्हणजे घरी. चला मग भेटूया डायरेक्टली आता घरीच. आता हाय तरी करा मामा, अरे घ्या आता, घ्या तुम्हाला, अरे घ्या हो. टाकेन मी. मम्मी आली गणपती घेवायला, गणपती घेतलाय. चालन. हा आमचा शंकराचं मंदिर कसं सुमसाम वाटतंय ना, पालखीला एकदम धम्माल असत.
काय देऊ बाप्पाला?
बाप्पा आमच्या बाप्पा ब्लॉग कार्ड चालू आहे.
मग यो बाप्पाला आला मला.
नाही.
पाय पाणी आण.
गाईस गणपती आलेला आहे आणि आता चिन्याची मजा आहे. चिनू कोण आला? बाप्पा आला. काय नाही, दीदी तर ताट रेडी करते.
काय करते?
थांबा एक मिनिट.
दिवा दिवा. थोडासा वर्षात ना एकदाच होतो ना. ते ते आता दे तो भात पूर्णात घे. दिसतंय बाबा. Ganpati Bappa मंगलमूर्ती
Morya Morya Morya
Ganpati Bappa
Ganpati Bappa Morya.
Morya.
आले आत आले, आले आत आले.
तुला कसा
तो बघ तमाशा बघ त्याचा.
गाईस चिन्याला बघा.
नो बाप्पा आहे ना, बाप्पा आहे ना, मस्ती कधी करता?
ए हिरो.
बस बघ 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 बाप्पा बघ.
हा.
हा बाप्पा बाप्पा आहे.
बाप्पा बघ.
थांबतात बाप्पा ना बघते.
काय वास घेते काय कुठे गेलतोस?
वास घेते.
कुठं गेला ना
हा, कुठं गेलतो मला?
चिनू बाप्पाला
बाप्पा बघ गणेशा, गणूला बघ, गणूला.
बघ.
हे बघ, हे बघ माझ्या गणूला, गणूला, गणूला माझ्या पप्पाने आणला.
हो हो पप्पा याल.
काय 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 हा
मम्मी घेते, घेत नाही बघ आता मला.
माझं किती असल म्हणजे मम्मीच्या गडूला तो माझा गडू. एकदा कौशी काम करायला लागला, दोन तास झाले काम काम करते ना. दीदी आता आली ते बघा काम करायला. मम्मी बघा बसली, ती बसली. चिन्या आता झोपलाय तिथं ना. पप्पा आता उठलं तर मकर मकर कुठं दाखवते मी, सॉरी सॉरी इकडे बघू नका, मकर दाखवता नाही. पण कौशी काम करते मी, मला एकट्यालाच काम करायला लावलं. काय बोलशील गाईस.
साहिल एवढा काहीच काम करते ना की तुम्ही पण बोलवा त्याला. एवढा आलशी आहे ना. हा, आम्हाला थोबार फोडासा वाटते त्याचा. साईज सा
मोराची मोराची पंख बघून तर तुम्हाला समजत असेल आमचा थीम काय आहे या टायमाला. ठीक आहे, सो ओळखा थीम, तुम्हाला तर दिसेल पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो उद्या आपल्या गणपती बाप्पाची स्थापनाचा असेल तो ब्लॉगमध्ये समजेलच त्याला. काय मी काय बोलशील, बोल काहीतरी.
काय नाही,
कसा वाटतंय मम्मीचे चेहऱ्यावर खुशी तो देखो. काय बनवलंस काय खावाला?
काहीच नाही बनवलं.
का नाही बनवलास?
ते पाना
याला बघा, सगळ्यांचं काय चाललंय, मकराचं काम चाललंय ना. आमचा चिन्या बघा, चिनू काय
ए झोपू दे.
एवढा बांधायचा आहे.
दोघं तिथं
आमच्या बाबूला काय झाली, एवढी झोपी आली. चलो आता बनवलेला म्हणजे तोरण दरवाजाचा, मोराची पंख नुसती काम चालू आहे.
दरवाजाच.
सर्राटा सर्राट. मेन ब्लॉग येणार आहे आपला उद्या गणपतीचा, तेव्हाच तुम्हाला पुन्हा डेकोरेशन करेल. तो पण तुम्हाला जरा जरासा दाखवत आहे, पूर्ण उद्याच बघा. जर कोणाला पाहिजे असेल काय नेक्स्ट टाइम आला तर माझ्या दीदीला कॉन्टॅक्ट करा, दीदी तुम्हाला बनवून देईल. सो आज आहे आपल्या बाप्पाचं आगमन, म्हणजे आगमन म्हणजे आता आपण बाप्पाला आपल्या मखरात बसवणार आहेत. सो दीदी तर रात्रीभर बसून पूर्ण तिला सजवलं आहे. मी ॲक्च्युली ते सगळं शूट नाही केलं, मी पण जाऊन झोपलो कारण मी पण लय दमलेलो. सो सो चला मग आता पहिले तुम्हाला दाखवतो कंठी वगैरे सगळं दाखवतो आणि नंतर जाऊया आपल्या बाप्पाकडे. ठीक आहे, let's go.
चालू करू?
चालू ये, कुछ मत कर. गणपती बाप्पा
मोरया.
ए सरळ याला पकड.
चिनी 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 चिनी
गणपती बाप्पा ये
मोरया.
अरे सरळे, अरे उड्या मारते बघ.
चिन्या तो ती
काय केलं?
वरती उडी मारली तुला.
पाटापर्यंत.
नीट नीट सावकाश.
थांब थांब.
म्हणजे इकडे पकड.
ते पुढचा लावायच्या अगोदर गणपती ठेवायला पाहिजे होता.
अरे पण
बाबा तिकडनं घ्या, त्या साईडला जा,
ये लाव ये लावाच्या अगोदर ठेवायला पाहिजे होता.
तू नको हे करू, तू सोड.
मी सोडलं.
तिकडं जा.
Ganpati Bappa
Morya, Ganpati Bappa
Morya.
चिटणी गणेश बघ आपला स्वतःचा
मंगलमूर्ती. कुठला तो बघा.
गणेश स्वतःचा बापू आता.
सो गाईज फायनली बाप्पा बसलेले आहेत आपले मखरात. अजून पूर्ण लुक प्रॉपरली दाखवतो, दोन मिनिटं थांबा. ए बाप्पा आहे ना, नो बोल नो बोललो ना, फटकवीन तुला.
बरोबर आहे का?
बघू शकता ही आहे म्हणजे कंठी गणपती बाप्पाला जी आम्ही घालणार आहे आणि ती म्हणजे माझ्या मावशीने बनवलेली आहे स्पेशली. ती दरवर्षी बनवून देते आणि ॲक्च्युली तिचा फुलांचाच दुकान आहे. सो जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करा, मी तुम्हाला त्यांचा नंबर देईन. ठीक आहे. बघ काय मस्त कंठी बनवली आहे, ते मला सगळ्या टाईपच्या कंठ्या वगैरे भेटतील. सो बघा,
सरळे हे याला.
हे बघा गाईस, गजरा सुद्धा आहे, गजरा पण बघू शकता.
फोम शीट लावा नाही तर
तुम्हाला सुद्धा जर पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करा आणि सांगा मला, ठीक आहे.
फोम शीट आहे.
माझ्या बहिणीने सुद्धा जे बनवलेलं आहे तोरण ते सुद्धा दाखवतो. सो तुम्ही याला मला कमेंट करून सांगा हा सुद्धा कसा आहे, ठीक आहे. हे बघा, पूर्ण घरात बनवलं गाईज, पूर्ण घरात बनवलं, सामान आणलं आणि पूर्ण घरात बनवलंय. बघ कसला भारी आहे, पूर्ण मोर आहे या साईडला, हा पूर्ण मोर बनवला आहे बघा. आणि हा पूर्ण लुक असा आहे त्याचा. सो नक्की कमेंट करा कसं वाटतंय ते. तर गाईज आता येऊ म्हणजे आपल्या बाप्पाजवळ. ते बघा बाप्पाचं पण दीदीने सगळं फेटापासून ते सगळं दीदीनेच केलंय, धोतर वगैरे सगळं दीदीनेच केलंय. मग त्यात हा सुद्धा पडदा दिसतोय तो मानांचा, तो सुद्धा दीदीनेच बनवला आहे बघा. सो कोणाला पाहिजे पाहिजे असेल तर दीदी नक्कीच बनवून देईल, तर प्लीज कमेंट करा, ठीक आहे.
पप्पा चिटकवा तर चिटकलं होतं.
तो गाईज आता मी चाललो तर म्हणजे देवलान, आपले गणपतीचे देवलान, आमचा जो वाडवडिलांचा एकदम जुना देऊळ आहे गणपतीचा, सो तिथे चाललोय स्पेशली आरतीसाठी. तर बाबा आलेले तर ते बोलले आरतीला यायला, तर तिकडं चाललोय. आणि हा रस्ता बघून असं वाटतंय पडलो तर माझा व्हाईट टी शर्ट आहे तो ब्लॅक टी शर्ट होईल डायरेक्ट, कलर चेंज डायरेक्ट. पण सकाळ सकाळी जाम भारी वाटतंय. आज गणपती आहे तर सगळ्यांकडं नुसता डी जे लावलं, गाणी लावले ना भाई, जाम भारी वाटतंय. तर चला मग आता तुम्हाला पण दाखवतोय, let's go. Channel नवीन येत असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, लाईक करा, ठीक आहे. चला जाऊया.
एकदम जोरदार. अण्णांच्या घरी आलो ना काही गणपती बघा कसला भारी वाटतं, एक नंबर वाटतं.
सुकली काय म्हणा त्या?
काय सुकली?
आता सुकली डस्टबिन वर ठेवा, म्हणजे ती गवत जाईल.
ती झालेली आहे आणि आता मी निघालो त्यांच्या घरी जायला, कारण घरी सुद्धा आपली आरती आहे आणि थोडा लेट झालंय. बारा वाजताची आरती आहे पण तरी पूजा वगैरे आहे. आणि आपला भाऊ सुद्धा भेटलाय. काय बोलशील?
काय Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya. चला मग आता जाऊया, ठीक आहे. तर गाय इथं आमची साची आलेली आहे. साची हाय कर, ठेवतो,
हाय का हाय का दादा, हाय का
हाय कर लवकर.
हाय का?
ए
पोराला जमतोय दादा, पोराला जमलं ते ना.
हा हा.
अण्णा पण आलेले आहेत. विघ्नेश ए काला आहे रे.
थांब थांब, केसावरती केलं ते मंगे.
बस बस.
कसा आता?
बोला Ganpati Bappa मंगलमूर्ती.
Morya मोरया.
उंदीर मामा की.
काय माझा तुझा तुझ्या झाला असेल मग काय ठेवलास?
हे ब- हे आण, आण, आण.
हा तुमच्या येतच येते आलंच.
अरे मग तू का ना अर्धे घेतले?
त्याला वाजवत होता.
मला मला कुठे वाजवत आहेत मग? वाजवायला कोण होता?
तो वाजवणार होता ना.
कोण?
तो काय याचं नाव?
समित. तर माझा मोठा दादा न वहिनी आणि तो बा त्याच्यानंतरचा दादा.
छोटा
हा छोटा. आई बाबा. आई कुठे गेली? आई
पलीकडे, अलीकडे नाही.
काय बोलशील दादा? दादा काय बोलशील?
अलीकडे काय बोलू?
आली काय बोलशील?
कशाबद्दल?
अरे बोल काहीतरी.
Ganpati Bappa Morya.
आयुष्य गणपती बाप्पा
गणपती.
काय बोलता? बोल काहीतरी.
गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप लाख लाख शुभेच्छा.
तुला तर घेईन तुला.
शुभम मोहम्मडन दिसतोय.
तर गाईज चला बघूया आता मम्मी काय बनवतंय किचन मध्ये. बाबा बाबा पुऱ्या बनवतय. या काय खाज खाजो बनवलं मम्मीने बाप्पासाठी. ए मम्मी अं. या पुऱ्या मस्त आहे की आहेत. या जे आपल्या शेवपुरीच्या पुऱ्या असतात ना गाईज, त्या आहेत का. मम्मी सगळा घरातच बनवते. हर एक फराळ जो आमच्या घरात बनतो गणपत्यांना तो म्हणजे सगळा घरातच बनतो. त्यांच्या स्पेशली बाप्पासाठी द म्हणजे दरवर्षी मम्मी घरातच बनवते, बाहेरून कायच नाही आणत. सो बघू शकता. चला आणि आता यो आलाय तो म्हणजे दिवेश, ऑलरेडी दिवेश गावण. सकाळपासूनचा आत्ता उगवलाय तो.
टाकवाला या बाबा हो.
चाय संपली न बोलवतोय. चला आता आरतीची वेळ झाली. जय जय रघुवीर समर्थ, कैलास रामा शिवचंद्र मोरी परिंद माता मुक्ती. आरती झाली ना, आजचा प्रसाद बघा खाजो.
आता झालं नाही बघा.